चर्च ऑफ ख्राईस्ट बॉइज होम मधील घटनेसंदर्भात युगेंद्र पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बारामतीत अशी भयानक घटना होईल मला वाटलं नव्हतं, असा सवाल युगेंद्र पवार यांनी उपस्थित केलाय. चर्च ऑफ ख्राईस्ट बॉइज होम मधील घटनेसंदर्भात पोलीस प्रशासनाने याची खोलवर जाऊन चौकशी केली पाहिजे. लवकरच उपविभागीय पोलीस अधिकारी याची या संदर्भात भेट घेणार असल्याचे युगेंद्र पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. पाहूया.
आहे, एकतर भयानक घटना आहे. बारामतीत असं काहीतरी होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. थोडं पोलिसांनी त्याच्या खोलात गेलं पाहिजे. आज मी DYSPची वेळ घेतलेली, पण ते बारामतीत नाहीये, बहुतेक पुण्याला आहेत ना, बाहेर रजेवर आहेत, त्याच्यामुळं ते मला तिथं जाता आलं नाही. पण काहीतरी ते मला वेगळं विचित्र वाटतंय की एकाच शाळेतून 24 मुलं, 19 नाही 24 मुलं, आणि मुली पण आहेत बहुतेक, का फक्त मुलं?
मुलं आहेत.
जर 24 मुलं गायब होत असतील आणि जर ते सापडत नसतील आणि अचानक 3-4 मुलं तिथं कनॉलमध्ये जर तिथं त्यांचं बॉडी जर तिथं येत असेल तर मग शाळा बंद करणं हा पर्याय नाहीये. ते मुलं गेली कुठं? आणि हे सगळी अनाथ मुलं आहेत, त्यांना कोण तिथं आई वडील नाहीये, नातेवाईक नाहीये, लहान लहान मुलं ते जर गायब होत असतील, पोलीस जर त्याची दखल घेत नसेल तरी भयानक घटना आहे. आम्ही तिथं परत जेव्हा पोलीस इथं येतील, आता रजेवर आहेत DYSP, पण जेव्हा ते येतील आम्ही तिथं जाऊ आणि त्यांना विनंती करू की त्यांनी त्याची चौकशी केलीच पाहिजे. कारण एका शाळेतून जर 24 मुलं गायब होत असतील तर मग काहीतरी तिथं गडबड असू शकतं असं मला तरी वाटतं. पुढच्या आठवड्यात किंवा जेव्हा केव्हा ते येतील आम्ही सगळे तिथं जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की त्यांनी चौकशी केली पाहिजे. आणि मला आठवतंय की पूर्वी ते मिशन हायस्कूल बारामतीतली 1 नंबर शाळा होती पूर्वीच्या काळामध्ये. तुम्ही पण तिथं शिकलाय बहुतेक, म्हणजे भरपूर आपले बारामतीचे जे आज नेते मंडळी आहेत किंवा भरपूर दिग्गज लोक त्या शाळेत शिकले आणि आज त्या शाळेची जर परिस्थिती अशी झाली असेल तर वाईट पण वाटतं, विषय गंभीर पण आहे आणि त्याच्या खोलात.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.